साठी महत्त्वाची बातमी, कारण मुंबईतली मोनोरेल पुन्हा एकदा बंद पडली आहे. सकाळी पावणे आठच्या सुमारास तांत्रिक कारणामुळे wadala दरम्यान मोनोरेल बंद पडली आहे आणि बंद पडलेल्या मोनोमध्ये सतरा प्रवासी होते. मोनोरेल बंद पडताच त्यांना दुसऱ्या मोनोमध्ये शिफ्ट करण्यात आलं. सध्या मोनोरेलच्या एकाच ट्रॅकवरती दोन मोनोरेल आहेत. कपलिंग करून मोनोरेल car shed ला नेली जातीये. या ठिकाणी तांत्रिक बिघाड दुरुस्त केला जाईल. मोनोरेल बंद पडण्याची महिन्याभरातली ही तिसरी घटना आहे. याआधी एकोणीस ऑगस्टला मोनोरेल बंद पडली होती आणि त्यानंतर आठवड्याभरात पुन्हा एकदा तांत्रिक बिघाडामुळे मोनो बंद पडली आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा मोनोरेलमध्ये बिघाड झालेला आहे. ishan deshmukh आपले प्रतिनिधी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देणार आहेत, पण त्यापूर्वी आपण ही दोन दृश्य पाहूया.
wadala जाने वाली ट्रेन थी, वो अटक गई. फिर बाद में उसके बाद चेंबूर से आने वाला ट्रेन में इन लोग ट्रांसफर आदमी लोग को किया, तो उसके कारण फिर बाद में fire brigade आ गई. तो इन लोग बोल रहे, fire brigade अपना काम चालू करने के बाद इन लोग बोल रहे मोनोरेल वाले हम लोग सप्लाई का इशू था वो कर दिए, उसके लिए उन लोग भी शांत हो गए. फिर इसके पीछे लाइन से चेंबूर जाने वाली ट्रेन लाइन से अटक रही है, एक के पीछे एक खड़ी है. अभी वो ट्रेन चालू हो गई, आदमी लोग सुरक्षित निकल गए है, इसके आगे कुछ तकलीफ नहीं है.
आणि या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट जाणून घेऊयात. ishan deshmukh आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. ईशान, पाऊण तासाहून अधिक वेळ होऊन गेलेला आहे की मोनोरेल बंद पडली आहे. प्रवाशांसाठी काय पर्यायी व्यवस्था करण्यात आली आहे आणि प्रशासनाकडून काय प्रयत्न केले जात आहेत?
प्रज्ञा, सध्या मी त्याच ठिकाणी आहे ज्या ठिकाणी मोनोरेल बंद पडली आहे. मी थेट दृश्यांमध्ये आपल्याला दाखवू शकतो. आता दुसरी मोनोरेलनी कपलिंग करून आता ही संपूर्ण मोनोरेल ही car shed मध्ये घेऊन जाण्यात येणार आहे. तांत्रिक बिघाडामुळे ही मोनोरेल बंद पडली होती. सतरा प्रवासी या मोनोरेलमध्ये होते. fire brigade च्या मदतीने सर्व सतरा प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं आहे. पण ही तिसऱ्यांदा ही घटना अशी घडत आहे ज्यावेळेस मोनोरेल ही बंद पडली. नेमकं काय तांत्रिक कारण आहे हे अजून देखील समोर येत नाहीये. पण सध्या मी दाखवू शकतो दुसऱ्या मोनोरेलनी ही जी बंद पडलेली मोनोरेल आहे ही कपलिंग करून आता car shed मध्ये घेऊन जाण्यात येणार आहे. सध्या एक दुसऱ्या मार्गावरती मोनोरेलचा येण्या जाण्याचा प्रवास हा केला आहे, त्यामुळे कुठेतरी नागरिकांना देखील फटका बसत आहे. मोनोरेल या उशिराने धावत आहेत, पण आपण बघू शकतो सध्या दृश्यांमध्ये देखील की मोनोरेल अजूनही बंद पडली आहे. दुसऱ्या मोनोरेल ही सध्या त्या ठिकाणी पोहोचली आहे, पण अजून देखील कपलिंग करून त्याला घेऊन जाण्यास वेळ लागत आहे, कारण की काय ही अशा टर्निंगवरती ती मोनोरेल थांबली आहे, त्यामुळे कुठेतरी आता अडचण येत आहे कपलिंग करण्यासाठी. त्याचबरोबर प्रवासी जे आहेत त्यांच्यासाठी आता दुसरा पर्याय चालू केला आहे, तो म्हणजे दुसऱ्या मार्गिकेवरून आता मोनोरेलची येण्या आणि जाण्याची सोय करण्यात आली आहे. पण याचमुळे एक मार्ग चालू असल्यामुळे कुठेतरी नागरिकांना उशीर होत आहे येण्या जाण्यामध्ये, जी मोनोरेलला वेळ लागत आहे त्यामुळे नागरिकांना प्रवास करण्यामध्ये वेळ लागत आहे. आज आठवड्याचा पहिला दिवस आहे, सर्व कार्यालय आज खुली होतात आणि जो चाकरमानी असतो, मुंबईकर असतो, हा कार्यालयामध्ये जाण्यासाठी निघत असतो.
ठीक आहे,
आणि आपण माहिती असेल की public transport हा मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे आता मोनोरेल बंद पडण्यामुळे मोठ्या प्रमाणावरती आता नागरिकांना
बरोबर आहे. त्यामुळे सातत्यानं जर या घटना public transport संदर्भात घडत असतील तर त्यावर तातडीनं उपाययोजना करणं गरजेचं आहे, कारण प्रवाशांना या सगळ्याचा नाहक मनस्ताप सहन करावा लागतो. ईशान, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.